जय शिवराय. मी योगेश शेळके धामोरीकर, छत्रपती संभाजीनगर. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जो शासन निर्णय आला तो कुठलाही नवीन आरक्षणाचा निर्णय नाही. तो एक जून दोन हजार चारला मराठा कुणबी कुणबी मराठाच्या अनुषंगाने निघालेला जी आर, त्या जी आरच्या धर्तीवर शिंदे समितीने गेल्या दोन वर्षामध्ये जे काही कुणबी नोंदी शोधण्याचं काम मराठवाड्यामध्ये केलं ते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या नंतर जी समिती आली त्या अनुषंगाने ते काम उभं राहिलं. त्या नोंदी मिळाल्या, त्या नोंदीच्या अनुषंगाने दोन लाख पासष्ट हजार अर्ज आत्तापर्यंत पूर्ण मराठवाड्यामध्ये आले. त्याच्यातून दोन लाख त्रेसष्ट हजार लोकांना जात प्रमाणपत्र मिळाली, हा शासकीय आकडा आहे. पण पुन्हा एकदा आम्ही मुंबईच्या वेशीवर गेलो, आझाद मैदानावर आंदोलन चालू झालं आणि एक जी आर आमच्या हातात येतो. तो जी आर असा आहे, असं दाखवलं जातं की मराठवाड्यातल्या मराठ्यांना हैदराबाद गॅझेट लागू झालं, परंतु वस्तुस्थिती अशी आहे कुठलंही हैदराबाद गॅझेट लागू झालं नाही. फक्त तो जी आर म्हणजे जात प्रमाणपत्र काढण्याची कार्यपद्धतीचं विश्लेषण त्यांनी त्या जी आर मध्ये दिले आहेत की जात प्रमाणपत्र कसं काढलं गेलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये जे सांगितलं जातं की तुमचे कुळ कायदा, तुमचं नातेवाईक, तुमची भावकी, तुमच्या समान आडनावाची लोक, असं काही नाही. दोन हजार एकला जो अधिनियम बनलेला आहे त्याच्यामध्ये नातेवाईकाची व्याख्या पूर्णपणे दिलेली आहे. तुमच्या आणि आमच्या म्हणण्यानुसार कायदा चालणार नाही. हा कायदा नवीन जर का पारित झाला असता, त्याला केंद्रामध्ये राज्यामध्ये त्याला जर का सहमती मिळाली असती तर आपण म्हणू शकलो असतो की हो मराठ्यांना काहीतरी नवीन मिळालं आहे. पण जुन्याच कडीला नवीन फोडणी देऊन ऊत आणण्याचं काम या राज्य शासनाने केलं आणि त्याच्यात आंदोलनकर्ते फसलेले आहेत. नवे नवे तर ते आता समाजाला सुद्धा फसवायला लागलेत. वारंवार गेल्या तीन महिन्यापासून अनेक अभ्यासक, अनेक आंदोलक, अनेक रस्त्यावर काम करणारे कार्यकर्ते सुद्धा सांगतायत की या जी आर मध्ये काही नवीन नाही. तर नवीन काय आहे हे आंदोलनकर्त्यांनी समजून सांगितलं पाहिजे, हे समाजामध्ये दिशाभूल करणाऱ्यांनी समजून सांगितलं पाहिजे. ही आमची आग्रही भूमिका होती. नेमकं काय खरं आहे जे समाजाच्या कामाचं असेल ते आपण दाखवलं पाहिजे, ते आपण समाज समाजाला सांगितलं पाहिजे. पण शासन एकीकडे दिशाभूल करते आणि एकीकडं आता आंदोलनकर्ते सुद्धा समाजाची दिशाभूल करायला लागले की काय, असा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. आत्ता जर का आमच्यासारखे कार्यकर्ते बोलले नाही तर आमच्या आयुष्यातली वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष आम्ही या आरक्षण या मुद्द्याच्या भोवती आंदोलन करण्यामध्ये, जनजागृती करण्यामध्ये घातली असतील तर समाज आम्हाला विचारतोय की तुम्हाला कळत असून तुम्ही का बोलत नाहीत. म्हणून आज बोलण्याची वेळ येते. म्हणून बारा डिसेंबरला व्हिडिओ काढला, म्हणून दोन सप्टेंबरला सुद्धा त्याच दिवशी सांगितलं की या जी आर मध्ये नवीन काही नाही. एक ग्राम समिती नवीन तयार करण्यात आली, त्या ग्राम समितीमध्ये तीन लोक टाकण्यात आले, ते फक्त तुमचे रिपोर्टिंग अहवाल करणार आहे, पंचनामा देणार आहेत की हो हा याचा याचा नातेवाईक आहे. पण नातेवाईक म्हणजे काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. नातेवाईकाची व्याख्या त्या ठिकाणी कायद्यामध्ये अशी केलेली आहे की जो रक्ताच्या प्रवाहातला असेल, जो वडिलांच्या रक्ताच्या प्रवाहातून जन्माला आला असेल, मग तुमचे पंजोबा असतील, खापर पंजोबा असतील, तुमचे खापर पंजोबाचे जे वरचे कोण पंजोबा असतील त्यांच्या ब्लड फ्लोमधून आलेलं जे नातं असेल तो नातेवाईक.
ॲक्च्युली त्याला आपल्याकडं भावकी म्हणतो आपण. ती भावकी म्हणजे नातेवाईकाची डेफिनेशन आहे. आणि भावकी म्हणजे एका गावात जर का आठ वाडे असतील तर त्याचं जे खोड असतं ते एकच असतं, पण ती खोडाची वंशवेल, ज्याला आपण ट्री फॉर्मॅट म्हणतो, तो ट्री फॉर्मॅट आपल्याला वंशवेल जुळता आली पाहिजे. त्याच्याकरता शासकीय पुरावा लागेल आणि शासकीय पुरावा कमीत कमी तो जुळाला जुळता आला पाहिजे. याच्याकरता ती ग्राम समिती नेमण्यात आली आहे. ती ग्राम समिती ती वंशवेल जुळवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. पण जे साले पंचनामे सुद्धा करत नाही ते तुमची ग्राम समिती वंशवेल जुळेल का, हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. मग काही अभ्यासक म्हणतात की मग तुम्ही ते प्रॅक्टिकली जाऊन बघितलं का? हो, आम्ही अर्ज केलीत, आम्हाला त्यातल्या त्रुटी लक्षात आल्या. कारण की जरांगे पाटील जे सांगतायत आणि शासन जे सांगतायत आणि जी आर जो सांगतायत याच्यामध्ये सगळीकडे फसगत होताना आम्हाला दिसतीये. म्हणून हा प्रयत्न आहे की समाजाने आता समजून घ्यावं. हिवाळी अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणावर एक शब्द सुद्धा निघाला नाही. ही मराठा आंदोलनाची धक आहे का? मराठा समाजाचा एवढा मोठा प्रश्न आज सात दिवस चाललेल्या अधिवेशनामध्ये एक मिनिटही सुद्धा मराठा आरक्षणावर कोणी बोलत नाहीत, किंवा जे कोणी मराठा आमदार मनोजदादा जरांगे यांना भेटायला येतात, त्यांचं स्वागत करायला येतात, त्या आमदारांनी तर कमीत कमी बोललं पाहिजे होतं. मग त्यात प्रकाशदादा सोळंके असतील, विजयसिंह पंडित असतील किंवा सुरेश धस साहेब असतील किंवा विलास भुमरे असतील, जे कोणी लोक विलास मनोजदादा जरांगे यांना भेटायला जातात त्या लोकांनी अधिवेशन काळामध्ये मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने जी शासकीय माहिती आहे की हो तीन महिन्यामध्ये फक्त अठ्ठ्याण्णव प्रमाणपत्र निघलेत, पाचशे चौऱ्याण्णव अर्ज आली. अर्ज येण्याची लोकांची मानसिकता ही आहे की अर्ज करून जर का मिळणारच नसेल तर अर्ज का करायचे, आणि अर्ज जरी करायचे असतील तर कोणत्या धर्तीवर करायचे आहेत, कारण की जेवढ्या नोंदी मराठवाड्यात सापडायच्या होत्या तेवढ्या सापडल्या. शिंदे समितीचं काम परिपूर्ण बंद आहे. मराठा आणि कुणबी एक असल्याचा तांत्रिक अहवाल देण्यात येईल असं मनोजदादा जरांगे यांना आझाद मैदानावर सांगितलं गेलं. नवे नवे त्याच्यासोबत आणखी ज्या पाच मागण्या होत्या त्याही त्यांनी सांगितलं. सातारा गॅझेटचं काय विषय आहे, नुसतं गॅझेट लागू केलं असा एखादा शब्द त्या दोन सप्टेंबरच्या जी आर मध्ये कुठं आहे का? तर नाही. समाजाने तो जी आर वाचावा, अभ्यासक आपली आपली मतं व्यक्त करतायत, पण व्यक्तिगत दोषापायी आपण एकामेकाला टीका टिप्पणी करण्यामध्ये समाजाचं नुकसान करतोय की काय हे दिसून येत आहे. समाज बोलत नाही याचा अर्थ समाजाला कळत नाही असं नाही, समाजाला कळतंय, पण समाजाला वाटतं की लाखांनी संख्येने एकत्र येणारा समाज आज कोटीने एकत्र आला, तो कायम टिकला पाहिजे, म्हणून समाजातले गोरगरीब लोक आज बोलत नाहीयेत. माझं या व्हिडिओच्या माध्यमातून नेतृत्वाला विनंती आहे, समाजाने तुम्हाला नेतृत्व म्हणून जर का स्वीकारलं असेल तर वस्तुस्थिती समजून घ्या. आज जर का आपण बोललो नाही तर उद्या आपल्याला येड्यात काढतील लोक. आज लक्ष्मण हाकेसारखा माणूस, ॲडव्होकेट मंगेश सरकार सारखा माणूस आपल्यावर हसतायत की तुमचं नेतृत्व काय घेऊन आलंय तुमच्या हातामध्ये, आणि साले तिकडं जाऊन कोर्टामध्ये दाखवतायत की तुम्हाला खूप काही मिळालं, तुम्हाला खूप काही मिळालं. वस्तुस्थिती वेगळी आहे, आपल्याला नवीन काहीच मिळालं नाही. मग ते शिंदे सरकार असेल किंवा देवेंद्र फडणवीस सरकार असेल, यांनी नवीन आरक्षण आम्हाला काही दिलं नाही मराठा आणि कुणबी या धर्तीवर.
मराठा म्हणून जे दहा टक्के आरक्षण दिलं ते सुद्धा कोर्टात चॅलेंज झाले आहेत. पण मूळ मागणी जी आमची होती की मराठा आणि कुणबी एक आहे, या दोघांनाही एक समजलं जावं आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांना हैदराबादच्या धर्तीवर जे हैदराबाद स्टेटमध्ये आज मराठे आहेत त्यांना ओबीसी आरक्षणाची सवलत लागू आहे. त्या अनुषंगाने हैदराबाद संस्थानात सुद्धा मराठे हे ओबीसी मध्ये होते. आजचे जे मराठे आहेत ते पूर्व त्यांचे ओबीसी होते, ओबीसी मध्ये त्यांना समाविष्ट केलं जात होतं कारण ते कुणबी म्हणून संबोधले जात होते. पण हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या अनुषंगाने एखादा जी आर निघाला का? तर नाही निघाला. असा कुठे उल्लेख त्या जी आर मध्ये आहे का? तर नाही. हा हैदराबाद गॅझेट मधली नोंद विचारात घेऊ, मग ती कुठली नोंद आहे त्याचं कुठं स्पष्टता दिली आहे का संदर्भामध्ये, किंवा त्या टिप्पणीमध्ये कुठं काही दिलंय का की ती नोंद कुठली असावी? मराठा आणि कुणबी हे हैदराबाद संस्थानात जर का एक होते तर मग महाराष्ट्र राज्यामध्ये ते एक का नाही? हा साधा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. आणि त्या अनुषंगाने आंदोलनकर्त्यांनी असेल किंवा आंदोलनकर्त्याच्या आजूबाजूला असलेले अभ्यासक मंडळी असेल यांनी या बाबतीत समाजाला खुलासा करावा. आपण लढाई करायला गेलो स्वराज्याची आणि हातात आपण काय घेऊन आलोय हे कुठेतरी विचार लक्षात घेतला पाहिजे. आपण गुलाल दोनदा दोनदा अंगावर घेतला, तो गुलाल वरबडून बाहेर काढला. किती दिवस चालणार आहे हा खेळ? आता सॉरी वगैरे बस झालं, आता सरळ सरळ आपल्याला आउटपुट लागतंय. आणि माझ्या या व्हिडिओच्या निमित्ताने जे कोणी अभ्यासक असतील कृपया आपापसातले मतभेद मिटवा. ज्यांना कोणाला याच्यातलं कळतं त्यांनी समाजाच्या हिताचा निर्णय म्हणून मनोज जरांगे पाटील असतील, शासन असेल, मराठा क्रांती मोर्चा असेल, संभाजी ब्रिगेड, छावा, मराठा महासंघ, सेवा संघ या सगळ्यांना एकत्र करून आता कमीत कमी पदरात काहीतरी पाडून घ्या. ई डब्ल्यू एस हक्कांनी मिळालं, ई डब्ल्यू एस घालवलं, एस सी बी सी टिकलं नाही, आता दहा टक्के मिळालं ते कोर्टात चॅलेंज आहेत. किती दिवस खेळ चालणार आहे हा? मराठ्यांना फक्त आरक्षण एवढंच फक्त मर्यादित ठेवायचं आहे की काय? हा काही असा कुटील डाव तर दिसत नाही की मराठ्यांच्या पोरांना, मराठ्यांच्या तरुणांना, मराठ्यांच्या आंदोलन करताना जाणीवपूर्वक मराठा आरक्षण या विषयाच्याच अनुषंगाने निगडीत ठेवायचं आणि मराठा ओबीसी, मराठा इतर असा वाद निर्माण करून मराठ्यांना एकटं पाडण्याचं काही षडयंत्र तर नाही ना? हे या निमित्ताने मला बोलावं असं वाटतं. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती आहे की दोन सप्टेंबरच्या जी आरतून नवीन काही आम्ही साध्य केलं नाही आणि जर का केलं असेल तर शासन आपल्या दारी नावाची योजना शासन राबवतं. त्या योजनेच्या अनुषंगाने ज्या ज्या गावामध्ये नोंदी कमीत कमी सापडल्या ती साडे पंधराशे सोळाशे गावं मराठवाड्यामध्ये आहे, त्या गावामध्ये एक जरी जात प्रमाणपत्र निघालं असेल त्या नोंदीच्या आधारे तर त्याच्या भावकीला, त्याच्या भावकीतल्या इतर वाड्यांना शासनाने त्या त्रिस्तरीय समितीच्या अनुषंगाने तात्काळ पंचनामे करून, तात्काळ अहवाल करून शासन आपली या दारी योजनेच्या अंतर्गत त्यांना गाव खेड्यापर्यंत जर का आपण शिबिरे घेतली, शासनाने ती शिबिरं अटेंड करावीत, आयोजित करावी आणि त्या त्या गावात तरी कमीत कमी तुम्ही या दोन सप्टेंबरच्या जी आरच्या अनुषंगाने प्रमाणपत्र वितरित करावी. अन्यथा एवढा मोठा डोंगर पोखरल्यानंतर काय हातात आलंय असं आम्हाला एकदा म्हणावं लागेल. मराठा जनआंदोलन, मराठा आरक्षण आंदोलन करते, या सगळ्यांची फसगत झाली आहे हे मात्र खरं आहे. आणि तीन महिन्यानंतर सुद्धा मनोजदादा जरांगे आणि त्यांच्या बाकीच्या सहकाऱ्यांना किंवा समाजाला हे लक्षात येत नसेल तर आपण कुठं चाललो आहोत हे आपण एकदा समजून घेतलं पाहिजे. कारण यामध्ये समाजाचं वाटोळ आहे, यात व्यक्तीचं कोणाचंही वाटोळ होणार नाही, या समाजाचं वाटोळ होणार आहे. आणि समाजाचं एका एक जरी परीक्षा आपल्या पोरांच्या हुकल्या तर एका पिढीचं नुकसान आपण करतोय, या निमित्ताने हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण समाजाला आज दिशादर्शक मार्गदर्शन करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण समाज हा फार विखुरलेला होता, तो एकत्र आला, पण एकत्र येऊन सुद्धा जर का काही साध्य होत नसेल तर समाजाला पुन्हा एकदा वैचारिक बांधिलकीची गरज पडलेली आहे. आपण ती वैचारिक बांधिलकी विसरतो ती काय, आणि ती वैचारिक बांधिलकी म्हणजे काय, विचार करून एखादी गोष्ट आपल्याला मिळवता आली असती तर ती का आपण मिळवली नाहीत? आपण नेहमीच लढाई जिंकतो आणि तहात हारतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालेले की काय, असं या अनुषंगाने मला असं बोलावंसं वाटतं. आपण या व्हिडिओला व्यवस्थित बघा, याच्यातल्या जर का काही त्रुटी असतील तर त्याही सांगा आणि याच्यातून जर का काही आपल्याला कळालं असेल तर ते समाजापर्यंत पोहोचवा, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.